नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. सर्व वित्त पुरवठा करणारे फायनान्स कंपन्या व बँका यांचे अधिकारी कर्मचारी तसेच त्यांचे अधिकारी वाहन जप्त करणारे संस्था रेवो एजन्सीज यांना पोलीस संरक्षण मिळावे म्हणून माननीय पोलीस अधीक्षक संजय बारकुंड यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करण्यात आली. साहेबांनी सांगितले, कारवाई करण्या अगोदर ज्या त्या पोलीस स्टेशनला अर्ज सादर करून बंदोबस्त मागावा. मी त्यास लगेच संमती देऊन जे काही चार्जेस असतील ते भरावे लागतील अशी चर्चा पोलीस अधीक्षक संजय बारकुंड यांच्याशी करून निवेदन देण्यात आले. कर्जदार यांनी कर्ज घेतल्यानंतर सदरचे कर्ज हे नेहमी फेडत नाहीत व वसुली अधिकारी यांच्याशी गेल्यावर अरेरावी उत्तरे देऊन वाद घालून मारहाण करण्यात येते. परवाच अशीच एक घटना फागणे या गावाला घडली. अशा घटना घडू नये म्हणून 50 ते 60 विविध फायनान्स कंपन्यांचे, बँकांचे अधिकारी कर्मचारी एकत्र होऊन पोलीस अधीक्षक यांना आज निवेदन दिले. हे निवेदन देताना प्रवीण पवार, श्रीप्रसाद देवरे, मनोज मासुडे, थोरात, रोहित पाटील, अनिल वाघ, अतुल परदेशी, निखिल हिरे, शुभम मराठे, गणेश मोरे, महेश वाघमारे, हेमंत पाटील, विक्रम पाटील, भरत गुजराती आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
काम करतात त्याचे सर्व कर्मचारी आणि अधिकारी, जवळपास 16 कंपनीचे लोक आहेत, तो 40-50 लोक बाहेर होते. तर सर, आमचे लोक जेव्हा इन्स्टॉलमेंट घेतात, ते कस्टमरकडे जातात, तर त्यावेळेस कस्टमरकडे आरेरावी किंवा मारहाण काही लोकांकडे ते होत असते. अगर आम्ही चुकीचं असलो, बेकायदा असलं तर आमच्यावर पण गुन्हे दाखल व्हायचे. पण जिथे आमचं सत्यता असेल आणि कायदेशीर असेल, जे काय आम्ही गाडी पकडताना प्री इंटिमेशन, पोस्ट इंटिमेशन या फॉर्मॅलिटी पूर्ण करत असाल आम्ही, तर आम्हाला संरक्षण मिळायला पाहिजे. किंवा आमच्यावर अशी घटना घडली तर आम्ही जे म्हणतो ते म्हणणं ऐकून पोलिसांनी संबंधित
तुम्ही लोकल पोलीस स्टेशनला अर्ज करायला पाहिजे.
हो.
तुमचे सर्व हे करून लोकल पोलीस स्टेशन मध्ये देतो बंदोबस्त
हो. हो. हो सर, पण आता एक काल परवा गुन्हा दाखल झाला सर चोरामध्ये, तर त्यामध्ये आमच्या मते त्याची म्हणजे दाखल व्हायला पाहिजे, म्हणजे 327 दाखल झाली. दोन लोक अजून आता ॲडमिट आहेत हॉस्पिटलमध्ये.
पैसे पण
जवळपास 2 दिवस फिर्याद घेतली नाही. काल दुपारी सॉरी, रात्री फिर्याद झाली होती. पण त्या पण आरोपींना आपण कायदेशीर मार्गाने किंवा जे काय असेल त्यांचे क्रिमिनल बॅकग्राऊंड ते शोधून आपण कारवाई करावी अशी विनंती आपणास करतो सर.
बंदोबस्त मिळेल.
जी सर.
बंदोबस्त मिळेल. तुम्ही असं कशाला करत बसता? कंपनी तिकडे पडते.
जी सर, होय ना सर.
समोरच आहे.
तेच सर.
आम्ही त्या माणसाला बोलू पोलीस स्टेशनला, तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर.
त्या गाडी ताब्यात द्या, फ्लॅट ताब्यात देऊन टाकायचा.
बरोबर.
पुढे कारवाई लिगल करतो, कारण आजच्या घडीला गाडी तुमच्या नावावर आहे, कंपनी नावावर आहे.
हो, legal हो सर. बरोबर.
तो आता फक्त ताबेधारक आहे.
बरोबर.
मालक तुम्ही आहे.
कमी आहे.
पण मालकाच्या ताब्यात तुम्ही द्या.
बरं.
ताबा सिद्ध करायचा, मालकी सिद्ध करायची, हप्ते भरा, थकवा, काय करायचं ते ते करू शकता.
बरोबर.
आणि अधिकारी इथे आलेले आहेत सगळे बँका आणि नॉन बँकिंग फायनान्स कंपनीचे प्रतिनिधी. मागच्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये आमच्या ज्या कर्मचाऱ्यावरती कस्टमरकडनं किंवा थर्ड पार्टीकडनं जे मारहाणीचे प्रकार अचानक वाढले. म्हणजे याच्या आधी पण व्हायचं, पण या प्रकार 2-3 महिन्यामध्ये जास्त वाढले. परवा पण एक मॅटर झाला, त्याच्यात आमच्या दोन लोकांना बेदम मारहाण झालेली आहे. त्याविषयी निवेदन देण्यासाठी आणि कठोर कारवाईसाठी आम्ही आज अधीक्षक साहेबांना निवेदन देण्यासाठी इथं आलो.
मागणी काय?
मागणी काय आता?
मागणी हीच आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि भविष्यामध्ये अशा गोष्टीमध्ये पोलीस संरक्षण आम्हाला मिळावं, यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं.
धुळे शहरातील, धुळे जिल्ह्यातील सबंध व्हेकल फायनान्समधील फायनान्स करणाऱ्या वित्त संस्था, त्यांचे अधिकारी, त्यांचे कर्मचारी तसेच त्यांचे रिकव्हरी करणारे एजंट आणि कर्मचारी इथे आज SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. मागील 2-3 महिन्यामध्ये धुळे जिल्ह्यात किंवा धुळे शहरामध्ये फायनान्स कंपनीचे वसुली अधिकारी इन्स्टॉलमेंट घेण्यासाठी कस्टमरकडे गेले असता कस्टमरकडनं आरेवारेची भाषा होते, तिथल्या गावगुंडांकडनं त्यांना धमकी दिली जाते, नवे नवे तर त्यांना मारहाण होते. तर या मारहाणी संदर्भामध्ये SP साहेबांनी, पोलीस डिपार्टमेंटनी फायनान्स कंपनीच्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना संरक्षण द्यावं अशी त्यांना विनंती करण्यासाठी आलो होतो. आणि मागे दिवसात जे काही गुन्हे घडलेत त्या गुन्हेगारांवर कठोर कारवाई करावी अशी विनंती आम्ही साहेबांना केली. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की तुम्ही पोलीस स्टेशन, संबंधित पोलीस स्टेशनला येऊन काय असेल ते शासकीय परवानगीनुसार त्याची फी भरा, आम्ही तुम्हाला बंदोबस्त देऊ आणि असा काही गुन्हा घडला तुमच्यावर तर निश्चित आम्ही तुम्हाला संरक्षण देऊ आणि आरोपींना आम्ही भविष्यामध्ये कठोर कारवाई करू असं साहेबांनी आम्हाला आश्वासन आज रोजी दिलेलं आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.